सध्या मी आहे अहमदपूर बसस्थानकामध्ये. बघू शकता तुम्ही हे चित्र अहमदपूर बसस्थानकमधलं. अनेक बसेस या ठिकाणी लागलेल्या आहेत. प्रवासी सुद्धा गाड्यामधून उतरत आहेत, काही जण चढत आहेत. आणि आज माझा छोटासा प्रयत्न असणार आहे अहमदपूर ते किनगाव हे वीस किलोमीटरचं अंतर आहे. या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये मी अनेक प्रवाशांशी संवाद साधणार आहे, कारण अगदी छोटासा प्रवास असणार आहे आजचा. वीस किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे अहमदपूर ते किनगाव. हे प्रवासी मंडळी तुम्ही सर्व बघताय. हा मित्रांनो, सध्या मी आहे अहमदपूरच्या बसस्थानकावर आणि आजचा माझा प्रवास असणार आहे अहमदपूर ते किनगाव. हे वीस किलोमीटरचं अंतर आहे. या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये मी अनेक नागरिकांशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मागच्या पाच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे, खरंच विकास कशा पद्धतीचा झालेला आहे हे सांगण्यासाठी माझ्यासोबत बसमध्ये असलेले प्रवासी असणार आहेत. नवतरुण मंडळी सुद्धा तुम्ही बघू शकता बस स्थानकावरती आहेत. हे काही मित्रांसोबत संवाद साधण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मित्र ये समोर. हे बघा, हे देशाचे नवतरुण आहेत, देशाचं भवितव्य आहे. पूर्ण सर सगळ्यांनीच माना तिकडे फिरवले. अरे बोलण्यासाठी येतो मी तुमच्याकडे. काका काका कुठून आला तुम्ही?
आम्ही कंधारचे आम्ही.
कोणतं गाव?
कंधार.
बरं, काय करता व्यवसाय?
नांदेड. डबे, चाळणे, भांडे विकतो आम्ही.
बरं बरं बरं.
हा.
आता कुठे निघालात?
आता खेड्यामध्ये अं, अंबाजोगाई.
बरं बरं बरं. कंधार तालुक्यातले आहेत का?
हा.
बरं, माझा प्रयत्न अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील नागरिकांशी बोलण्याचा आहे.
कंधार.
अरे तुम्ही मतदान केले का? कोणी मतदान केले तुम्ही? नाही का? सगळे तुम्ही नौखे आहात. बर बर. सर कुठून आला तुम्ही?
मी येलदरी.
बर, काय नाव सांगता तुमचं?
विक्रम नागोराव गुट्टे.
बर, काय चालू आहे सध्या?
मी सरपंच आहे सध्या.
सरपंच आहेत का?
हो.
बरं बरं बरं. काय काय कामं केले सरपंचकीच्या माध्यमातून?
बरेच केले की रस रस्ते के सिमेंट रस्ते केलेत, पाणी पुरवठ्याच्या योजना केल्यात, घरोघर नळाचे कनेक्शन दिलेले आहेत, नवीन टावर आणलंय, पाणी पिण्यासाठी फिल्टर बसवलंय.
हा, बर बर बर. हे झाले गाव पातळीवरचे कामं.
हो.
मागच्या पाच वर्षामध्ये पाहिजे तसा विकास झालेला आहे का तालुक्याचा?
हो, झाला की. तालुक्याचा नाही पण एकंदरीत देशाचा दुसरीकडला विचार केला तर झाला.
कोणी केलाय हा विकास?
नरेंद्र मोदीनं.
मी तुम्हाला तालुक्यापुरतं बोलतोय सर. सरपंच साहेब, तुमच्या तालुक्याचा विकास कोणी केला?
हा, तर पालकमंत्री, आमदार साहेब.
बर, बर, एक चार कामाचे नावं सांगा बरं.
कुणाचे? आमदार साहेबाची?
हो.
त्यांनी तर नगर परिषदसाठी मोठी इमारत बांधलेली आहे.
बर.
एक प्रशासकीय इमारतीचं इथं काम केलंय मोठं.
बर.
त्याच्यानंतर पाण्याची योजना त्यांनी राबवलेली आहे.
हा.
ग्रामीण भागात आणि शहरामध्ये सिमेंट रस्त्याचं काम केलेलं आहे.
बर, धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. सर, कुठून आहेत आपण? बोला सर, तुमच्याशी बोलतोय. नाव आपलं?
अशोक गुट्टे.
बरं बरं, गाव?
केंदरवाडी.
काय म्हणता, तुमच्या नजरेमध्ये कसं बघता, तालुक्याचा विकास जो झालेला आहे योग्य झालाय का अयोग्य आहे?
योग्यच झालेला आहे.
योग्य झाला?
हो.
बर, सध्या काय सुरू आहे तुमचं?
बसमध्ये.
अ?
बस ड्रायव्हर आम्ही. एस टी मा एस टी मा.
बस ड्रायव्हर आहेत का? बरं बरं, तुमच्या मागण्या लावून धरल्या होत्या, मागे बरेच आंदोलन झाले, काही मागण्या तुमच्या पूर्ण झाल्यात या सरकारच्या काळात?
झाल्यात की.
झाल्यात का?
झाल्यात की.
कोणती मागणी पूर्ण झाली?
सरसकट आमचं वेतन वेतन सरसकट अं, साडेसहा हजार रुपये अं, मंजूर झालं.
बर, धन्यवाद सर. ताईकडे जाणार आहे मी, मी तुमच्याकडे येत नाही, तुमचा मी आकार अगोदरच बघितला. ताई कुठून आलात? एक मिनिट, हे हे माईक जरा हातामध्ये असं जवळ ठेवा ना ते. हा, लातूरहून आलात का?
हो, लातूरला.
कुठे चाललात? लातूरला चाललात. बरं बरं, माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला तुम्हाला?
नाही मिळाला मला.
का नाही मिळाला?
काय माहिती, मी फॉर्म भरलाय पण माझा अजून काही सक्सेसफुल आज पैसे पडलेच नाहीत माझे.
ते फॉर्म भरून मागणी करण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आपण?
पूर्ण केलेले आहे.
बरं, तुमच्या घरच्या सदस्यांना मिळाला, दुसऱ्या कोणाला?
हो, आमच्या जाऊबाईला भेटला.
बरं, म्हणजे तुम्हाला मिळाला नाही.
मला भेटला नाही, आमच्या जावाला.
काय वाटतंय ही योजनेचा लाभ घरच्या सदस्यांना मिळाला म्हणून?
चांगलं वाटते, काय तर आधार तेवढाच
बरं बरं, ताई, या योजनेचा सरकारला फायदा होईल का काही? हे सरकार कायमस्वरूपी हे योजना जी आहे टिकवून ठेवेल का? काय वाटते तुम्हाला?
ठेवलं वाटते आता.
ठेवेल वाटते का? धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी इथे थांबतो मी, कारण पर्यंत या बसमध्ये प्रवास करणार आहे. अंबाजोगाई बस ही लागलेली आहे आणि याच बसमध्ये मी अहमदपूर ते किनगाव प्रवास करून मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काय नाव आहे मित्रा?
गजानन शेळके.
गाव?
अंधोरी.
वय किती आहे?
अठरा.
अठरा वर्ष आहे.
हा, झाले.
पूर्ण झाले का? मतदार यादीमध्ये नाव आलंय?
नाही आला अजून.
आता जरी आलं नसलं तर पुढच्या वर्षी येणार आहे, म्हणजे तू भावी मतदार आहेस.
हा येईल ना. हा आहे ना.
कसं वाटतंय तालुक्याचा विकास झालाय वाटतंय का? विकास म्हणजे काय असतं नेमकं? कसं शाळेमध्ये काय शिकवले? विकास म्हणजे काय?
विकास म्हणजे रस्ते करणे, पाण्याचे ते करणे,
हे हे ते करणे,
अहो सुविधा बघणे हो सगळ्या. हा ती आता बो बोलणे आता लाईव्ह आहे, आपण कशाला बोलून दाखवा, कशाला वाकडे घ्यायचे आमदार संघ नाही ना, कोण्या मुख्यमंत्री संघ नाही, कशाला आपल्याला टार्गेट करायला आहे का नाही?
सुविधा झाल्यात का पूर्ण? मग
आता त्यांचं त्यांना वाटावं काय करावं नाही करावं ते आपण बोलू शकणार ना, हा, असं आहे. हा आता मी काय वाकडं बोललो तर पुन्हा मला टार्गेट करते ती आहे ना, त्याच्यासाठी काय बोलणं चुकीचं आहे.
अरे या देशामध्ये लोकशाही आहे, प्रत्येकाला कलम एकोणीस आणि एकोणवीस ते पंचवीस पर्यंत संविधानाने बोलण्याचा अधिकार दिलाय.
हा मग आधीच्या काळात नव्हतं, आता या पाच वर्षात दिसायला चांगलं.
मग कोणाच्या दडपणाखाली आपण बोलायचं नाही?
तेच की मग आधीच्या काळात पाकिस्तान आपल्यावर ठोकून जात होता, आता आपण ठोकाला पाकिस्तानला. हा इतका दम आहे ना आपल्यामध्ये ठोकायला.
काय स्वप्न आहेत भैया तुझे पुढचे?
हा हा आर्मी मध्ये जायचं स्वप्न आहे.
आर्मीमध्ये जायचं?
हा.
बरं बरं बरं, शुभेच्छा तुला, धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय ABN फोर आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. मित्रांनो, हा प्रवास माझा सुरू झाला आहे अहमदपूर मधून बसलोय मी किनगावला जाण्यासाठी. अहमदपूर ते किनगाव हा वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये या बसमध्ये बसल्यानंतर काही माझ्यासोबत सुजान मतदार नागरिक बंधू आणि भगिनी आहेत, मी त्यांच्याशी संवाद साधतोय. ताई, कुठून बा आता कुठे चालला तुम्ही?
काजळ हिप्परगा.
बरं बरं बरं. ताई, मागे दोन महिन्यापूर्वी जी शासनाने योजना लागू केलेली आहे राज्यामध्ये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला का?
नाही सर, मला नोकरी असल्यामुळे काही लाभ नाही.
बरं बरं. कोणत्या विभागात आहात?
शिक्षण विभागामध्ये आहे.
बरं बरं. तुमच्या घरच्या सदस्यांना
अं, काही चौकशी केली नाही सर.
मिळालं नाही? तुमच्या घरच्या सदस्य चौकशी केली नाही का?
नाही, मी चौकशी केली नाही. हां.
काय वाटतं, एक शिक्षिका म्हणून ही योजना योग्य वाटते का अयोग्य आहे?
योग्य आहे सर, गोरगरिबांना चांगला आहे, त्याचा फायदा भेटू शकतो ना सर.
हो, काजळ हिप्परगाच्या शाळेवरती आहात का तुम्ही?
हो.
ही योजना कायमस्वरूपी लावून ठेवेल असं वाटतंय का सरकार हे?
बघू आता पुढं काय होतंय ते.
हा, त्याचबरोबर त्यांच्या
<laughs> किती दिवस आहे काही सांगता येणार नाही.
बरं, धन्यवाद धन्यवाद साहेब. सर, तुम्ही चालू द्या तुमचं काम, तुम्ही चालू ठेवा. म्हणजे का प्रवासी जवळचे उतरणारे असतात. मॅडमच्या बाजूलाच बसलेले आणखी एक भगिनी आहेत माझ्यासोबत, मी त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहे. काकू, तुम्हाला मिळाला का लाभ माझी लाडकी बहीण योजनेचा?
मिळाले सर.
कोणतं गाव तुमचं?
दगड सांगे, दगड सांगे.
दगड सांगवी कोणत्या तालुक्यात येते?
कंधार.
कंधारमध्ये येते. बरं बरं, कंधार तालुक्यातील ही भगिनी आहे. बरं, मी काय करतो, खूप आता गाडीला गर्दी झालेली आहे आणि मी मागे जातो, म्हणजे कंडक्टर साहेबांना सुद्धा थोडंसं सहकार्य होईल. मला मागे जाऊ द्या, पाठीमागे जाऊ द्या आणि मी तुमच्या सर्वांशी बोलण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
थोडस मला बरं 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 येतो येतो सर तुमच्याकडे.
पैसे आहेत ते आम्हाला.
काका कुठे चाललात?
किनगावला.
बरं बरं बरं. काय करता सध्या?
शेती.
किती एकर आहे शेती?
तीन एकर.
कसं काय पीक पाणी पाऊस यंदाचं?
पाऊस या झाला.
जास्त झालाय का? बरं बरं. पीक विमा वगैरे मिळालाय का?
नाही. हो, नाही अजून भेटाय.
पीक विमा मागणी करण्याची प्रक्रिया तुम्ही पूर्ण केली का? फॉर्म वगैरे भरलाय?
वडील भाऊ आहेत.
हो, मी त्यांच्याकडे जाणार, मी मला तुमच्याशी बोलायचं आहे अगोदर.
हो, नाही भरायला.
बरं बरं. किती वय आहे तुमचं?
मग शेहेचाळीस.
बरं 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 बरं. मागच्या पाच वर्षामध्ये जे कामं झालेले आहेत समाधानकारक आहेत का?
तेवढं काय माहिती.
तेवढं काही माहीत नाही. बरं बरं ठीक आहे. मी आणखी काही महिलांकडे जाणार आहे. तुम्ही पुढे या, समोर या, म्हणजे मला तिकडे जाता येईल. चला पुढे चला, पुढे जावा तिकडे. ताई कोणतं गाव?
बोरगाव.
बोरगाव.
हा.
माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का तुम्हाला?
हो, मला पण नाही हो, ते हे केली हो मी, निराधारची पगार चालू आहे.
बरं बरं बरं.
हा, निराधारचा पगार चालू असल्यामुळे आम्ही फॉर्म भरा नाही.
काय म्हणलं ताई?
निराधारचे पगार आम्हाला दोघीला चालू आहेत, हा ते भेटत नाही म्हणल्यावर दोघीला फॉर्म भरा नाही. ते भरायचं काय, कसं करायचं? भरल्यावर भेटणार नाही म्हणते, ते पगार बंद होणार म्हणते.
त्याच्यामध्ये तुम्ही जर पात्र असाल तर भरू शकता, बरोबर का? बरं, म्हणजे तुम्हाला दोघींनाही मिळतात का निराधारचे?
हा, भेटते.
बरं बरं. तुमच्या घरच्या सदस्यांना दुसऱ्यांना कुणाला मिळाला का लाभ या योजनेचा?
घरी कोणी नाही तर कुणालाही नाही. नाही, जास्त नाही, आम्ही बाजूला. हा, नाही भेटत असेल तर एखादी भरा मग आम्ही भरता.
आणखीही माझ्यासोबत काही महिला असणार आहेत. ताई थोडंसं बोलण्यासाठी तुम्ही टाळताय का? हा, तर ताई शंभर टक्के टाळतात बोलण्यासाठी. आपण पुढे जाऊया. काका तुम्ही समोर या ना, म्हणजे मला इकडे सर्वांशी बोलता येईल. कुठून बसलात काकू?
अहमदपुरा.
बरं, कुठे चाललात?
परळीला.
बरं बरं बरं. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय का?
नाही.
का?
ईदवा पगार आहे, पगार आहे की ईदवा.
बरं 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 बरं. काका कुठ कुठे चाललात?
किनगावला. किनगाव किनगाव.
बरं बरं बरं. किनगावचेच आहेत का?
नाही नाही, चोंडी.
सोंडी. बरं बरं. नांदेड जिल्ह्यात आहेत. बरं. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातल्या मतदारांशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न आहे. सर काय चाललंय तुमचं? तुमच्याकडे बोलतोय.
काय म्हणता बोला.
काय नाही, काय बोललो.
काय नाही <laughs> सर, काय नाव तुमचं? बोलता येत नाही सर? अरे काकांना बोलता येत नाही. चला ठीक आहे. बाबा कुठे चाललात?
परळी.
परळीला चाललात का?
हा, काम आहे.
कसं काय बर बर बर. किती वय आहे सध्या?
पंच्याहत्तर.
मग गाडी तर मोफतच असेल तुम्हाला?
मोफत आहे.
हा, तुमचं खूपच आयुष्य बा, येणं जाणं मोफत, बरोबर का?
हा हा हो, बरोबर.
बर. शासनाच्या कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेतलाय?
योजनेचा का हीच योजना पंच्याहत्तर वर्षाची, दुसरं कोणतं नाही.
बरं, हे एकच आहे का? बरं, शेती किती आहे?
दोन एकर आहे.
भागते का दोन एकर शेतीमध्ये?
बागत काय तसं भाव आलं काय तो भागत आहे, बागेत काही नाही.
हा हा बर.
हे मोदीचे पैसे मिळाले, ते मोदीचे पैसे काही आपले शिंदेचे पैसे तेवढे मिळतात, दुसरं कोण नाही मिळत.
हा, मागच्या पाच वर्षामध्ये जे कामं झालेत बरे झालेत का हे?
चांगलं झालं बाका मोदी आणि शिंदेने.
हा, कोणी केलेत हे कामं? बर.
हा
आता यापुढे पण तेच सरकार राहील का का बदलायचं आहे?
हा, ह्या टाकायचं, ह्याच्यावर हेच टाकायचं, मोदी आणि शिंदे.
बर बर बर. नमस्कार. काय विषय आहे काका? तर
हरिश्चंद्र सोळंके, अहमदपूर.
कुठे चाललात?
अहमदपूरहून आलो, गिरवलीला जायचंय.
बर बर.
हा,
भैया थोडं सरकार हो. कुठे चाललात?
गिरवली.
बर बर. काय करता?
इळे पिळे कुराडी शेवटीचा इळे लवारकी.
हा, बर बर बर.
हा
मोफत आहे का बस तुम्हाला पण?
हो,
हा, बर बर बर. तुम्हाला काय वाटतंय मागच्या पाच वर्षामध्ये कामं कसे झालेत?
चांगले झाले ना भारी.
बर. कोणी केलं हे कामं?
ते आपले पहिले पहिले साहेब होते ते,
आताच्या साहेबांनी केलं नाही का?
आता तेच केले नाही आपले
कोण आहेत आमदार तुमचे?
केले शिरूरवाले,
नाव त्यांचं माहित नाही का?
शिरूरवालेच ना. हा, बाबासाहेब साहेब.
हा, कोण आहेत हे बसलेले?
हा, आपले समजे ओळखीचे आहे सर.
बरं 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 बरं. सगळी मंडळी आपलीच आहे का?
हा, नाही आपले नाही, तिसरे लोकांचे. आम्ही सोळंके तिसरी आहो आम्ही लवार.
बर बर बर. आता पुढे सरकार हेच ठेवायचं का बदलायचंय?
हे ठेवा ना.
हा, काय गडे कस काय ठेवायचं यांना?
हा, आणि चांगले निवडणूक झालेले नंतर आम्हाला चांगलंच आहे.
हा.
हा.
अहमदपूर ते किनगाव हा वीस किलोमीटरचा प्रवास करताना याच बसचे बस वाहक सुद्धा माझ्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणतं गाव तुमचं?
अंबाजोगाई.
बरं बरं. किती वर्षापासून सुरू आहे सेवा?
सव्वीस वर्ष झाले.
सव्वीस वर्ष झाले का? काय अनुभव आहे तुमच्या या सव्वीस वर्षातला, एखादा सांगता येईल का?
नाही, खूप छान छान अनुभव आहेत सगळे.
बरं बरं बरं. मागच्या काळामध्ये बऱ्याच तुमच्या कर्मचाऱ्यांनी मागण्या लावून धरल्या होत्या सरकारकडे, त्या पूर्ण झाल्यात?
नाही झाल्या सर.
मग या सरकारच्या कार्यकाळामध्ये पूर्ण होतील असं वाटतंय का?
आशा आहे सर, पूर्ण होतील अशी आशा आहे.
बरं बरं बरं. याच प्रवासामध्ये माझ्यासोबत एक वयस्कर असलेले चाचा माझ्यासोबत आहे. तुम्ही बघू शकता या चित्रामध्ये. मी चाचाकडे जाणार आहे. चाचा कहाँ जा रहे?
हाँ, अहमदपुर से किनगांव जा रहे साहब. हाँ, और मैं मोहम्मद खलील खादर साहब अहमदपुर से बात कर रहा हूँ.
आठ साल में जो काम हुए अच्छे हुए हैं?
हाँ, आठ साल में अच्छा काम हो रहे साहब. अपने रोडों के काम हो रहे और बहुत सारे विकास हो रहे हैं. मुख्यमंत्री ने जो तो जैसे लाड़की बहन और कामगार के कामगार के लिए भी सहूलत दी है. मिस्त्रियों को भी, कड़िया मिस्त्री, गौंडी, राज मिस्त्री को भी सहूलत है और लाड़की बहन इनको भी जो तो सहूलत जो भी योजना निकाली है, ये बहुत सारे गरीबों को फ़ायदा हुआ है इससे.
ये सारे काम करने वाला नेता कौन है?
ये आमदार भी है हमारे अहमदपुर के बाबा साहब पाटिल और मुख्यमंत्री हैं अपने महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब जो है, उन्होंने भी अच्छे काम कर रहे हैं.
किनगांव के अस्पताल को एक करोड़ रुपए दिए हैं बाबा.
हाँ, उसके बारे में बहुत सारा किनगांव को फ़ायदा हुआ है, गरीबों को भी फ़ायदा हो रहा है. अस्पताल बनने से गरीबों को जो पेशेंट हैं, जो बीमार लोग हैं जो तो उनके दवाखाने में जाके उनको जो तो फ़ायदा हो रहा है ना उनसे.
आवाज बहुजनांचा.